हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं स्वप्नालीच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवसाची मस्त अशी सुरुवात झाली, तुमच्या पण दिवसाची मस्त सुरुवात झालेली असेल. आणि मस्त मी रेडी होऊन आता चालले आहे ऑफिसला. आज असा काहीतरी माझा आउटफिट आहे. ऑफिसला गेल्यानंतर पूर्ण आउटफिट दाखवेलच. आणि ऑफिसचे घरून 2 दिवस केले, आज फर्स्ट डे आहे ऑफिसचा. तर मग आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर भेटूया. चलो,
सगळं आवरलेलं आहे, तर म्हटलं चला आता ऑफिसला जाण्याच्या पहिले देवपूजा करून घेऊया, कारण प्रत्येक गोष्टीला देवाचीच खूप साथ असते. मग म्हटलं देवपूजा करूया.
जस्ट मी आत्ताच ऑफिसला आले, आता जाते वरती, बघते आता कोणी आला असेल तर ठीक आहे, नाही तर मग एकटेच बसावं लागेल आता.
इथं चालू होतं थोडंसं काम आणि आता जेवायला पण जायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला थोडंफार शूट करूया, कारण आल्यापासून तर मग मी काही शूट केलं नव्हतं. त्यानंतर मग मस्त थोडंफार शूट केलं आणि आमचा आता जेवायला जाण्याचा प्लॅन झाला. मस्त कॅन्टीनला गेलो आणि आज मी आलू मटरची मस्त भाजी आणलेली होती आणि त्यासोबत शेव पण होती. सगळे असल्यानंतर मग सगळ्यांचे टिफिन वगैरे, सगळ्यांच्या वेगवेगळ्या भाज्या, एक नंबर. म्हणजे सगळं असं मिळून असल्यानंतर एकदम भारी दिवस जातो, किती पटकन जातो हेच कळत नाही. आणि कॅन्टीनला आज काही एवढी फारशी गर्दी नव्हती. आम्ही दुपारी 1-2च्या दरम्यान आलेलो होतो. मग म्हटलं जेवण झालं आणि त्यानंतर थोडंसं खाली उन्हात बसूया, कारण ACमध्ये एवढी थंडी वाजते ना. मग थोडं खाली गेलो, मस्त उन्हात बसलो. वातावरण पण खूप छान होतं. 2-2.5 तर वाजले होते. मग काय आणखीन 2-3 तास बसून डायरेक्ट घरीच जायचं होतं.
दिवसभर तर मला अजिबात शूट करायला जमलं नाही, असंच थोडंफार काम चालू होतं. आणि आता जातो आम्ही खाली कॅन्टीनला चहा घ्यायला. मस्त म्हटलं चला अद्रक इलायचीवाला चहा घेऊ आणि मग त्यानंतर तसंच घरी जाणार. 4:30-5 वाजताच्या दरम्यान आता जातो घरी.
आम्ही चाललो होतो चहा घेण्यासाठी, म्हटलं नको तो याचा मशीनचा चहा, आता मस्त कन्नुकी चाय घेऊया. आणि मग खाली परत कॅन्टीनला गेलो. चहा घेऊन आता तसंच घरी निघणार होतो थोडा वेळ बसून, कारण टाईम झालेला होता.
आणि संध्याकाळच्या वेळेला असा काहीतरी माझा अवतार झाला. तसं तर ठीक आहे, आता तसं पण घरीच जायचं आहे. सगळं काम झालं, सगळं आवरलं. आता मी जाते घरी. घरी जाऊन मला एक कोर्स करायचा आहे, तो उद्या त्याचं कम्प्लिशन आहे, त्याची मीटिंग आहे. त्याच्यामुळं म्हटलं आता चला पटकन चहा वगैरे घेते आणि घरी जाते पटकन. असा होता मग आजचा ऑफिस डे. जास्त तर शूट करायला काही जमलं नाही.
जेवढं होईल तेवढं पॉसिबल केलं.
मी तर फक्त चहा घेतला, श्रुतीने मस्त समोसा घेतला आणि त्यानंतर इलायची चहा एक नंबर होता, मस्त होता. पण आज थोडंसं असं पावडरचा त्यात वास येत होता, मग मी एवढा काही घेतला नाही, हाफ कप घेतला आणि मग रिटर्न घरी आले. घरी आल्यानंतर आम्हाला जायचं होतं पार्लरमध्ये. पार्लरमध्ये का तर तुम्हाला 1-2 दिवसात समजेलच, म्हणजे असं काही हे नाही, पण व्हिडिओज वगैरे आल्यानंतर तुम्हाला समजेल काय होतं पार्लरचं, का गेलो, काय झालं. मग मी आणि श्वेता आम्ही गेल्यानंतर मग मी फ्रेश झाले आणि त्यानंतर मग आम्ही दोघी पण पार्लरला गेलो. तिथे थोडंफार वेटिंग होती, 1-2 कस्टमर होते. मग आम्ही थोडा वेळ बसलो. त्यानंतर मग मी पटकन आवरलं आणि आम्ही थोडंसं लेट गेलो होतो, म्हणजे 6-6:30च्या दरम्यान. त्यामुळे आम्हाला घरी येण्यासाठी डायरेक्ट 8 वाजले. त्यानंतर मग स्वयंपाक पण बनवायचा होता. मला तर असं वाटलं होतं की स्वयंपाक बनवून मग गेलो असतो तर बरं झालं असतं, कारण आल्यानंतर एवढा कंटाळा आला एकतर ऑफिसमध्ये पण आज म्हणजे दिवसभर हेच काम वगैरे चालू होतं आणि त्यानंतर परत आता घरी आल्यानंतर पण हेच हेच हेच. मग त्याच्यामुळे पटकन मग मी पीठ मळून घेतलं आणि आज मी बनवणार होते मस्त आलू पराठे. बटाटे पण उकडून घेतले, त्यानंतर मस्त पराठे बनवले, डाळ तडका बनवला, थोडा राईस बनवला आणि मस्त डाळ तडका आणि पराठे एन्जॉय केले. असा मस्त असा दिवस गेला. Thanks for watching.